नमस्कार, loksatta live आपलं स्वागत. भारतीय संघानं New Zealand वरती कोलकाता कसोटीत एकशे अठ्ठ्याहत्तर धावांनी दणदणीत विजय साजरा केला आहे. हा विजय साजरा करून भारताने New Zealand विरुद्धची तीन सामन्यांची कसोटी मालिका ही दोन शून्य अशी जिंकली आहे. या कसोटी मालिकेतील विजया या कसोटी सामन्याच्या विजयासकटच भारतीय संघाने पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय कसोटी क्रमवारीमध्ये अव्वल स्थान प्राप्त केलं आहे. कसोटी क्रमवारीत अव्वल स्थान प्राप्त करण्याची ही भारताची चौथी वेळ आहे. दुसऱ्या कसोटीमध्ये कोलकाता कसोटीत भारतीय संघाकडून मोहम्मद शमी, रवींद्र जडेजा आणि आर अश्विन यांनी प्रत्येकी तीन विकेट्स घेतल्या, तर भुवनेश्वर कुमारनं एक विकेट घेऊन महत्त्वपूर्ण योगदान दिलं. त्यानंतर भारतीय संघाची सुरुवात ही दुसऱ्या डावामध्ये भारतीय संघाला फक्त दोनशे त्रेसष्ट धावा करता आल्या होत्या आणि पहिल्या डावातील एकशे बारा धावांच्या आघाडीमुळे भारतीय संघाला New Zealand तीनशे शहात्तर धावांचं आव्हान उभा करता आलं होतं. या आव्हानाचा पाठलाग करताना New Zealand चा संघ अवघ्या एकशे सत्त्याण्णव डाव धावांमध्ये गारद झाला आहे आणि या संघाला गारद करण्यामध्ये भारतीय गोलंदाजाचं खूप मोठं योगदान आहे. New Zealand कडून लॅथम याने सर्वाधिक चौऱ्याहत्तर धावांची खेळी केली, पण त्याला समोरून दुसरीकडून साधेची साथ मिळू शकली नाही आणि ठराविक अंतराने भारतीय गोलंदाजांनी आपल्या भेदक गोलंदाजीचा मारा करत New Zealand च्या संघाला गारद केलं. भारतीय संघाने ही कसोटी मालिका जिंकून एक नवा म्हणजे विराट कोहलीच्या नेतृत्वाखालील कसोटी संघानं एक नवा पराक्रम गाजवण्यास सुरुवात केली आहे आणि यानंतरची इंदोर येथील कसोटी देखील जिंकून New Zealand संघाला व्हाईट वॉश देण्याची संधी ही भारतीय संघाकडे असणार आहे. त्यामुळे इंदोरच्या कसोटीमध्ये भारतीय संघ असाच आक्रमक पवित्रा कायम राखणार का आणि ती देखील मा कसोटी जिंकून व्हाईट वॉश या New Zealand च्या संघाला देणार का, याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. तोपर्यंत पाहत रहा loksatta डॉट कॉम.